Kitchen रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशी चिवईची भाजीची रेसिपी बनवणार आहे. चिवई, चिघळ, बारीक पानांचा घोळ किंवा रानघोळ अशा विविध नावाने ही भाजी ओळखली जाते. तर ही भाजी जमिनीला लागून वाढत असते. जमिनीला वाढल्यामुळे त्याला भाजीला मूळ असतात, त्यामुळे हे भाजी कशी निवडायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पद्धतीने सर्व भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. जो जाड भाग असतो तो साईडला काढायचा आणि भाजीची मुळे साईडला काढायची. काढलेली भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे जो भाजीला माती चिकटलेली असते ती संपूर्ण निघून जाईल. मला सुरुवात करू तर गॅसवर मी तव्यात भाजी बनवणार आहे. तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये मोहरी जिरी तडतडली, त्यामध्ये लसूण ठेचून घालायचा. लसूण लाल झाला की लगेचच आपण कांदा टाकायचा. लालसर भाजला की लगेचच आपण पाव चमचा हळद टाकायची, एक चमचा धनेपूड टाकायची आणि लाल मिरची पावडर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व मसाला एकत्र मस्त असा परतून घ्यायचा एकदा. त्यामध्ये आपण धुतलेली भाजी टाकायची. भाजी सर्व मसाल्यामध्ये मिक्स करायची आणि पाच मिनिट पाच ते दहा मिनिटासाठी त्यावर ताट झाकायचं. म्हणजे ताट झाकल्यामुळे भाजी पटकन शिजते आणि मोकळी सळसळीत होते. बघू शकता आता आपण ताट काढूया. किती मस्त अशी मोकळी चवीची भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.